नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारीनिमित्त छान असं भजन म्हणणार आहे. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पायी चालत नेलया या पंढरीनाथान. पायी चालत नेलया या पंढरीनाथान. देवा तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. देवा तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. या पंढरी नगरात माझा भगवंत महान. या पंढरी नगरात माझा भगवंत महान. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. तुझ्या जवळ येता देवा दुःख होते दूर. तुझ्या जवळ येता देवा दुःख होते दूर. टाळ मृदुंग नाचत पारवार चालत जोमान. टाळ मृदंग नाचत वारकरी चालतो जोमान. दिन रात मी गाईन देवा तुझे मी अभंग. दिन रात मी गाईन देवा तुझे मी अभंग. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन.
माता पिता पांडुरंग, माझी माता रखुमाई. माझा पिता पांडुरंग, माझी माता रखुमाई. दर्शन घेता पुंडलिकाचे चंद्रभागेत नाहीन. दर्शन घेता पुंडलिकाचे चंद्रभागेत नाहीन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पायी चालत येईन, पायी चालत येईन. धन्यवाद.